हौस पूर्ण करायला नवराच नाही तर सासू पण हौशी पाहिजे. पाहून अनेकांनी केलंय कौतुक. मुलगी म्हणेल असा सासर हवं. लोकांच्या मनात असलेला आणि अनेकांनी वर्षापासून सुरू असलेल्या सासू सुनेच्या समीकरणाला खोटं ठरवत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यांवरती विश्वास बसणार नाही असाच हा व्हिडिओ आहे. सध्या लग्न सराईचा सीझन सुरू असून अनेक लग्न पार पडताना दिसत आहेत. गेल्या एक महिन्यापासून अनेक लग्न पार पडली. काही लोकांचे व्हिडिओ लग्नातील डान्स करतानाचे तुफान सोशल मीडियावरती व्हायरल झाले. लग्नातील निरनिराळे व्हिडिओ कायम पाहायला मिळतात. यामध्ये काही व्हिडिओची भर पडली, त्यामध्ये असे व्हिडिओ असतात ते सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतात. त्यामध्ये नवरा नवरी भन्नाट डान्स करताना पाहायला भेटतात. त्यामध्येच आता एका सासूचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. लग्नापूर्वी आणि लग्नानंतरही नवरीला सर्वात जास्त कोणाची भीती वाटत असेल ती म्हणजे तिची सासू. पण आपली सासू कशी असेल याची धाकधूक प्रत्येक नवरीला असतेच. पण समजा हीच सासू ढासू निघाली तर? सध्या एका सासूचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आणि तो धमाल उडवतोय. सासू सुनेच्या नात्याबद्दल आपण आजच अनेक किस्से ऐकले. कधी छोट्या गोष्टींवरून भांडण तर कधी मायेचा ओलावा देणारे सासू सुनेचे हे नाते सोशल मीडियावरती आजवर अनेकांनी व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून पाहिले आहेत. त्यामध्ये त्या नात्याबद्दल अनेक व्हिडिओ आपण पाहिलेत. याचा सुनेनं सासूसमोरच कसा काही धमाकेदार डान्स केला तर सासू सून म्हटले की लोकांना आठवतं ते म्हणजे भांडण. हे अगदी समीकरण झालेलं आहे. जर सासू चांगली असली तर तिला सून भांडखोर मिळते, तर कधी सून चांगली असेल तर तिला सासू भांडखोर मिळते. अनेक सुनांचं असंच म्हणणं असतं की त्यांची सासू कटकट करते, हे करू नको ते करू नको असा पाडा लावत असते. पण असं कसलं तरी देखील सोशल मीडियावरती सध्या असा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे जो पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. हा व्हिडिओ आत्तापर्यंत लोकांच्या मनात असलेल्या आणि अनेक लोक वर्षापासून सुरू असलेल्या सासू सुनेच्या समीकरणाला खोटं ठरवत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही विश्वास बसणार नाही. तर अशी ही बनवा बनवी या अजरामर चित्रपटाचं नाव मराठी कला विश्वाच्या इतिहासात हा चित्रपट प्रदर्शित होऊन अनेक वर्ष झाले आहेत, तरीही हा चित्रपट आज देखील लोकप्रिय आहे. आज देखील या चित्रपटाचा आनंद प्रेक्षकांच्या मनावर आघात करत आहे. या चित्रपटातील सर्व गाणी लोकप्रिय झाली असून या चित्रपटातील हृदय वसंत फुलताना या गाण्याची क्रेज काही वेगळीच आहे. आजकालच्या पिढीतही या गाण्याची क्रेज पाहायला मिळते. अशातच सासू सुनेनं या गाण्यावर भन्नाट डान्स केला आहे. तर हा सासूचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पायल राऊत या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. यावर आता नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. तर या सासू सुनेचा डान्स तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.